नमस्ते मित्रांनो, चालता बोलता Hitesh सोबत. चला मग, खूप लेट झाला आहे, खूप लेट ब्लॉगला चालू केलं आहे because मी छत्तीसगडवरून आत्ता मगाशी थोड्या वेळापूर्वीच पोचलेलो आहे. तर जेवण वगैरे झालं, फ्रेश झालो, कामावरचा पण विषय जरा बघत बघत आता जरा चहा प्यायला आलो आहे. तर म्हटलं एक छोटासा क्विक ब्लॉग बनवूयात. चला मग आता सरांच्या गाडीवर क्रेनचं आक्रमण झालं, मॅक्युअलची वाट लागली आहे. जवळजवळ आता मोटर बंद केली, नाही म्हटलं तरी 1.5-1 तास पाणी दिलं झाडांना. वरती 1-2 तास पाणी चालू ठेवलेलं होतं. तर सूर्य पण खूप छान दिसतोय, असं नाही तसं किती सुंदर दिसतोय बघा. सनसेट होईल आता थोड्या वेळाने, थोड्या दिवसांनी बोलणार होतो क्या वेवी ना, थोड्या वेळाने सनसेट होईल. गोंडे छान छान यायला लागले, रताळे पण एकदम मस्त वाढल्यात, वाढतायत अजून, पसरतायत. जेवढं पसरायचं तेवढं तुम्ही पसरा. सेपू पण आली आहे, सेपू पण अशीच टाकलेली. पिवळा गोंडा पण यायला लागलाय इथल्या साईडला. यार मक्याच्या बिया पेरल्या होत्या पण अजिबातच कुठे असे दिसत नाहीत, आल्या तशा. तुम्हाला तर दिसणार पण नाहीत, मलाच दिसत नाही तिथे. एकदम घनदाट घनदाट झालेला आहे सर्व, पण कुठेच दिसत नाहीत. त्या साईडने तर दिसल्या पाहिजे होत्या, त्या पण दिसत नाहीत, इथून पण दिसत नाहीत. मक्याच्या बियाच ना आल्यात उगवून. इथला मका बघा कसला एकदम डेंजर झालाय. त्याचा बुंदा बघा कसला एकदम जाडजूड झालेला आहे, डेंजर एकदम. तर 4 दिवस नव्हतो, नुसतं जंगलवाडच झाले इथे. हे मका पण दिसतोय ना, तो पण एकदम बुंदा असा जाडजाड झालेला आहे. मोहरी पण आता मोहरीची फुलं फुटली, आता त्याला बिया पण यायला लागल्यात. त्या मी नंतर दाखवतो तुम्हाला. आता सध्या म्हणजे उद्याच्या दिवशी दाखवेन. आता सध्या जरा फिरतोय. त्याला इथे बघा पिवळी फुलं, कंबल झालं, सॉरी पिवळी फुले आलेत, एकदम घनदाट झाले, घनदाट. हा ह्याच्यातलं काय काय गवत काढायचं आहे, चुबक काटा वगैरे जो आहे हा काढणं गरजेचं आहे. हा बघा मधमाशा.
एकदम जवळून. चल, जास्त वेळ थांबत नाही. आता ह्याच्या पण बिया गळायला लागल्यात, म्हणजे किती चेंजेस झाले बघा. ह्याच्या पण बिया पिकल्यात आणि गळणार आहेत, त्यांना पण पडू देते इथे. आणि अजून सूर्यफुले होतात, एकदम पिवळी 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 बाग होऊन जाईल. 3 दिवस नव्हतो मोजून, हे पूर्ण टोटली फुलले बघा गाईच. तशी एकदम लांबपर्यंत हिरवगारच दिसतंय आणि हिरवगार गारेगार एकदम छान दिसतंय. सांगा तुम्ही पण मला हे कसं दिसतंय. किती छान कविता केली मी. चला आता कल्टी.com. पोरीचा आणि माझा 36 आकडा आहे, पण तरी आपलं काय बोलतात, प्रेम उतू जाते, बरोबर ना? प्रेम त्याच्यावरच असतं ज्याच्यावर आपला राग पण असतो. ठीक आहे, सबको जीने का हक है, मोरी बायको भी है. तर मित्रांनो, हा होता आपला असा छोटासा ब्लॉग. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. लय थकलो आहे नुसता ट्रॅव्हल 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 करून. तर बाय बाय.